अंगणवाडी सेविकामदतनीसांसाठी आली सर्वात मोठी धक्कादायक बातमी. अंगणवाडी भरती संशयास्पद, मार्च सुरुवातीलाच मोठा धमाका. आताच्या क्षणाची सर्वात मोठी एक मार्च ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीसेविका मदतनीस भरती प्रक्रिया संशयास्पद. चोपडा, रावेर व यावल विधानसभा मतदारसंघात अंगणवाडीसेविका मदतनीस भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून ही भरती प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दैन दैनिकातील जाहिरात प्रसिद्ध न करता भरती होत असून याबाबत लोकप्रतिनिधी देखील अंधारात असल्याचे समोर आले आहे. तीन तालुक्यात राबविण्यात येत असलेली भरती आमदार अमोल जावळे, प्र चंद्रकांत सोनवणे व इतर प्रमुख लोकप्रतिनिधींची दिशाभूल करीत वर्तमानपत्रात जाहिरात न देता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीची प्रक्रिया संशयास्पद पद्धतीने सुरू असल्याने सर्वसामान्य महिलांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड, एकात्मिक सेवा योजनेचे प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे या जबाबदार महिला अधिकारी असताना सुद्धा महिला अंगणवाडी सेविका आणि महिला मत मदतनीस यांची भरती सोयीनुसार सुरू आहे. भरती प्रक्रिया निवड समिती सुद्धा नियुक्त नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. यावल पंचायत समिती आवारात एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाचे बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून अर्चना आटोळे यांच्याकडे कारभार आहे. गेल्या आठ वर्षापासून बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून एकाच महिला अधिकाऱ्याकडे प्रभारी पद असल्याने जिल्ह्यात, तालुक्यात शासकीय स्तरावर अनेकांनी अनेकांशी कार्यालयीन शासकीय कामकाजाचे हितसंबंध असल्याने बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याने महिला आणि सेविकांच्या तीन जागांसाठी, अंगणवाडी सेविकांच्या तीन जागांसाठी आणि महिला मदतनीस म्हणून सत्तेचाळीस जागांची भरती प्रक्रियेसाठी कोणत्याही वृत्तपत्रात जाहिरात न देता फक्त ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावर सूचना देऊन भरती प्रक्रिया सुरू केली. अर्ज मिळतो झेरॉक्स दुकानावर. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरती प्रक्रियेबाबत अटी शर्तीचा अर्ज बघितला असता फॉर्म मिळण्याचे ठिकाण झेरॉक्स चक्क झेरॉक्स दुकानदाराने दिले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याकडून फॉर्म स्वीकारण्याची प्रक्रिया पोस्टाने न राबविता प्रत्यक्ष यावल येथील बालविकास प्रकल्प कार्यालयात जमा करण्याची टीप देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका पदासाठी आणि मदतनीस पदासाठी किती महिलांनी फॉर्म भरून कार्यालयात जमा केले याची संख्यासुद्धा कार्यालयातून उपलब्ध झाली नाही.
निवड समितीबाबत संदिग्धता. भरती प्रक्रिया राबविताना निवड समिती अस असणे आवश्यक आहे. मात्र निवड समितीबाबत शासन स्तरावर संदिग्धता असल्याचे समोर आले आहे. निवड समितीमध्ये आमदार, विविध विभागाचे अधिकारी, महिला प्रतिनिधी यांचा समावेश असतो. मात्र या या समितीत सरकारने बरखास्त केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ही निवड समितीच अस्तित्वात नसताना भरती कशी होते, असा प्रश्न उपस्थित राहत आहे.